नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जाड महिलांनी साडी खरेदी करताना कोणत्या व कशा साड्या खरेदी कराव्यात यासाठी काही टिप्स. नंबर एकची टिप्स, तुम्ही साडी खरेदी करताना तुम्ही एखाद्या लग्न समारंभासाठी किंवा पार्टीवेअरसाठी साडी खरेदी करत असाल तर तुम्ही सॉफ्ट सिल्क कांजीवरम साड्या ट्राय करू शकता. त्या अंगावर एकदम चोपून बसतील, जेणेकरून तुम्ही थोडेसे स्लिम दिसण्यास मदत होईल. तुम्ही पार्टीवेअरसाठी किंवा फंक्शनसाठी साडी घेणार असाल तर तुम्ही डिझायनर वर्क बॉर्डरच्या साड्या नक्कीच ट्राय करा. तुम्हाला दररोज साडी वापरायची असेल तर तुम्ही अशा शिफॉन प्रिंटेड कॉटन लिननच्या साड्या वापरू शकता की जेणेकरून तुम्हाला दिवसभर कम्फर्टेबल वाटेल. तुम्ही साडी घेताना अशा डिझायनर साड्यासुद्धा पार्टीसाठी निवडू शकता. तुम्ही साडीचे ब्लाऊज हे कोपरापर्यंत स्टिच केले तर तुम्ही थोडेसे स्लिम दिसण्यास मदत होईल. तुम्ही अशा प्लेन साड्यासुद्धा निवडू शकता एखाद्या पार्टीसाठी, त्यामुळे तुमचा लुक हा खूप सुंदर दिसेल व तुम्ही थोड्याशा स्लिम दिसू शकता. तुम्ही साडी घेताना जेणेकरून अंगावर चोपून बसतील व घातल्यानंतर एकदम कम्फर्टेबल वाटतील अशाच साड्या निवडा. विशेष करून तुम्ही वन साईड पिनअप केले तर तुम्ही जास्त जाड दिसणार नाही, यास याची तुम्ही काळजी घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.